उच्च न्यायालयातील बार काउन्सिलच्या कार्यालयात 4 सप्टेंबर रोजी पार पडलेल्या लक्षवेधी निवडणुकीत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट sangram desai यांची एकमताने निवड झाली आहे. 2019मध्ये झालेल्या बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या निवडणुकीत sangram desai यांनी विजय मिळवला होता. त्यांना पदार्पणात 2 वेळा बार काउन्सिलच्या उपाध्यक्षपदी निवडून येण्याचा बहुमान मिळाला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बार काउन्सिलचे अध्यक्षपद मिळवण्याचा पहिला बहुमान ॲडव्होकेट sangram desai यांना मिळालाय. त्यांची निवड सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने अभिमानाची बाब मानली जातीये. सिंधुदुर्गाबरोबरच रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, solapur, मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, गोवा आदी ठिकाणाहून आलेल्या असंख्य वकिलांनी त्यांचं या निवडीप्रित्यर्थ अभिनंदन केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ख्यातनाम ॲडव्होकेट उमेश सावंत यांनी ॲडव्होकेट sangram desai यांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी सौ देसाई याही उपस्थित होत्या.